आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला राजकीय करिअरचं प्रवेशद्वार समजलं जातं. त्यामुळं सर्वच राजकीय नेत्यांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असते. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आरक्षणामुळं कुठं आनंद तर कुठं निराशा पसरल्याचं दिसून येतंय. आरक्षणाच्या समीकरणामुळं काही जणांसाठी सुवर्णसंधी चालून आले तर काही जणांच्या राजकीय करिअरला तुर्तास स्पीड ब्रेकर लागल्याचं दिसून येतंय. त्याचाच वेध घेणारा हा स्पेशल पॉलिटिकल रिपोर्ट. मंडळी, सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणाची दोन दिवसांपूर्वीच घोषणा झाली. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची जन्मभूमी आणि राजकीय बालेकिल्ला असलेला जवळा जिल्हा परिषद गट खुला झाला आहे. त्यामुळे या गटातून त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील हे नशीब आजमावण्याची शक्यता आहे. यशराजे हे झेडपी मेंबर बनण्याचा मार्ग सध्या तरी मोकळा झाल्याचं दिसतंय. त्यामुळं जवळा गावात आनंद पसरला आहे. तर दुसरीकडं माजी आमदार शहाजी बापू पाटील यांक यांचा हक्काचा महूद गट इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं त्यांचे पुत्र दिग्विजय पाटील यांची अपेक्षित संधी सध्या हुकली. दिग्विजय पाटील यांना आता दुसरा गट शोधावा लागणार आहे. त्यामुळं महूद गटात दिग्विजय पाटील यांच्या चाहत्यात निराशा पसरली. जिल्हा परिषद व पंचायत समिती गट आणि गणनिहाय आरक्षण जाहीर होण्यापूर्वी अनेक नेत्यांनी बांधलेले राजकीय गणित सध्या बदललेलं दिसते. यातून काहींना दिलासा मिळाला आहे तर काहींच्या पदरी निराशा आली आहे. कोळा हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण झाल्यामुळं शेकापचे पूर्वीचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सध्या भाजपवासी झालेले ॲडव्होकेट सचिन देशमुख यांचाही सध्या इथून मार्ग मोकळा झाल्याचं दिसतंय. कोळा हा शेकापचा बालेकिल्ला समजला जातो. तिथं सचिन देशमुख यांच्या विरोधात शेकापकडून तुल्यबळ उमेदवार दिला जाऊ शकतो. या अगोदर एखतपूर गटातून लक्षवेधी निवडणूक जिंकलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल पवार हे जवळा गट सर्वसाधारण झाल्यामुळं इथून निवडणूक लढवण्याच्या तयारीत दिसत आहेत. ते पक्षांतर करून रणांगणात उतरणार का अशाही चर्चा सुरू आहेत.
तर दुसरीकडं जवळा गटातून शेकापचे कट्टर कार्यकर्ते तथा आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे विश्वासू सहकारी समजले जाणारे विश्वजित तथा भैया घुले हे निवडणूक मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. भाजपकडून श्रीकांत किंवा शशिकांत देशमुख हेही निवडणूक लढवू शकतात. असं झाल्यास जवळा जिल्हा परिषद गटात यशराजे साळुंके पाटील, विश्वजित घुले, श्रीकांत किंवा शशिकांत देशमुख आणि अतुल पवार या उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत होऊ शकते. जवळा जिल्हा परिषद गटाची ही लढत तालुक्यातील लक्षवेधी लढत ठरणार आहे. महूद जिल्हा परिषद गट हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. तिथं शिवसेनेचे तालुकाध्यक्ष दादासाहेब लवटे यांनी याच गटातून तयारी सुरू केली. त्यामुळे या गटात शिवसेना आणि शेकापमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. घेरडी जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळं तिथं इच्छुक असणाऱ्या पुरुषांना झेडपी मेंबर बनण्यासाठी आणखी पाच वर्ष वाट पाहावी लागणार आहे. घेरडी जिल्हा परिषद गटात शिवसेना भाजप युती, दीपक आबा यांचा गट तसेच शेतकरी कामगार पक्षांकडून इच्छुकांची संख्या ही मोठी आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून मागील दोन वर्षांपासून इथं तयारी करत असलेले विविध पक्षांचे पुरुष उमेदवार आता इथं महिला वर्गासाठी आरक्षण पडल्यामुळं आपल्या घरातील महिलेस उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. कडलास जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळं तिथं महिलांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. आरक्षणामुळं बदललेले राजकीय गणिते पाहता तालुक्यातून अनेक नवीन चेहरे जिल्हा परिषदेच्या सभागृहात दिसतील हे मात्र नक्की आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.